फ्रेंड नमस्कार. जर तुम्हाला ना आज डमरू मंगळसूत्र, गेरू कलरवाले डमरू मंगळसूत्र जर पाहिजे असेल ना, फार छान डिझाईन्स आलेले आहे, फार छान प्राइसमध्ये. ठीक आहे, प्राइस प्राइस तर मी तुम्हाला सांगणारच आहे किती प्राइस आहे, कारण की प्राइस सांगायला मी फार उत्सुक आहे, कारण इतरांपेक्षा फार कमी किमतीमध्ये माझ्याकडे अवेलेबल आहे. हा माझा एक हा मला अभिमान आहे. ठीक आहे, तुमचा फायदा होणार ही माझी गॅरंटी. कुठे जायची गरज नाही, इकडं तिकडं कुठे जाऊ पण नका. माझ्याकडे डिझाईन पण छान मिळेल आणि चांगल्या किमतीमध्ये पण मिळेल. ठीक आहे, फार छान छान डिझाईन्स आहे. हे बघा, ही तुम्हाला फक्त स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि Whatsapp करायचा आहे. फोन कॉल प्लीज करू नका, भरपूर फोन येतात आणि मग मी फोनवर काय सांगू. जर तुम्हाला जर जे मुद्द्याचं आहे ते सर्व समोरच आहे. ठीक आहे, तुम्ही व्हिडिओ कॉल पण करू शकता, पण व्हिडिओ कॉलला तुम्हाला आधी परमिशन घ्यावं लागेल, कधी पण नाही. ठीक आहे, फार छान डिझाईन्स आहे माझ्याकडे आणि याच्यामध्ये साडी पिन्स पण आहे, अंगठी पण आहे, हे पण आहे माझ्याकडे आणि एकदम व्यवस्थित किमतीमध्ये. एकदा नक्की माझ्या दुकानावर व्हिजिट करा. जर तुम्ही जर लांब राहत असाल तर कुरिअरच्या माध्यमाने ऑल इंडिया डिलिव्हरी अवेलेबल आहे आपल्याकडे. आणि आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्याकडे एक एकच अशी वस्तू नाही आहे, वन ग्राम गोल्डमध्ये, कॉस्मेटिकमध्ये भरपूर यूट्यूबवर भरपूर माझे व्हिडिओ आहे कॉस्मेटिकशी रिलेटेड, ज्वेलरीशी रिलेटेड, नक्की ते बघा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्कीच लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.